नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. इंटरनॅशनल क्यूजीन रेसिपी इंडियन क्यूजीन रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत. नाही समजलं ना, सांगते. आपण आज बनवणार आहोत एक इंटरनॅशनल अशी रेसिपी, म्हणजे विदेशामध्ये हमस ज्या पद्धतीने बनवला जातो काबुली चण्यांपासून, अगदी त्याच पद्धतीने आणि सर्व तेच इंग्रेडियंट्स वापरून आपण आज ही विदेशी रेसिपी देशीमध्ये कन्वर्ट करणार आहोत. म्हणजे आज आपण ही international cuisine recipe Indian cuisine रेसिपीमध्ये बनवणार आहोत. ही रेसिपी योग्य प्रमाणबद्ध अशी कशा पद्धतीने बनवायची हे जर शिकायचं असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 21 एप्रिल 2025, सोमवार आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात एक उन्हाळीवाळवणाचापदार्थ इंटरनॅशनल क्यूजीन रेसिपी, ती इंडियन क्यूजीन रेसिपीमध्ये, ती म्हणजे हमसवडे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवलेले ओले काबुले चणे घालायचे. ओले काबुले चणे मिक्सरच्या भांड्यात घातल्याच्या नंतर यामध्ये एक असा इंग्रेडियंट्स घालायचा, तो म्हणजे पांढरे तीळ. हे पांढरे तीळ हमसमध्ये घातले जातात पहा, म्हणून आपण इथे हमस वड्यांमध्ये पांढरे तीळ घालत आहोत. नंतर यामध्ये <clears throat> लाल मिरची पावडर घालायची, हळद घालायची, तसेच हिंग घालायची आहे आणि नंतर यामध्ये जिरे घालायचे. आणि हे प्रथमतः मिक्सरला कोरडं फिरवून घ्यायचं आहे. प्रथम मिक्सरला कोरडं फिरवून घ्यायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपीच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, इथे आपण प्रथमच हे सर्व मिश्रण हमसवड्यांचं प्रथम असं मिक्सरला कोरडं फिरवून घेतलं, नंतर थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलं. पाणी घातल्याच्या नंतर पुन्हा छान असं हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव केलं चमच्याने, पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि पहा अशा पद्धतीने हे मस्त असं हे हमसवड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे पहिल्या स्टेपमध्ये आपलं हे हमसवड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे एका बाउलमध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर पहा, आपण इथे पहिल्या स्टेपचं हे हमसवड्यांचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हमसवड्यांचं दुसऱ्या स्टेपचं मिश्रण तयार करायचं आहे. आता पुन्हा या मिक्सरमध्ये हे मिक्सरचं भांडं लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये पुन्हा जे भिजवलेले आपले काबुले चणे आहेत, हे काबुले चणे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे.
आता ह्या दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं, काबुले चणे आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, नंतर एक लसूण कांडी संपूर्णपणे सोलून घालायची. याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं. मीठ किती घालायचं तर 1.5 टेबलस्पून मीठ घालायचं याच्यामध्ये. आणि कोरडं पुन्हा हे मिश्रण हमसवड्यांचं दुसऱ्या स्टेपला पुन्हा अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण पाणी न घालता पुन्हा हे मिश्रण कोरडं फिरवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा थोडं पाणी घालून हे मिश्रण पहिलं जसं आपण फिरवलं ना तसंच अगदी पेस्ट तयार करायची आहे. तर पहा आपण अशा पद्धतीने हे हमसवड्यांचं दुसऱ्या स्टेपचं मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला ज्या बाउलमध्ये आपण पहिल्या स्टेपचं मिश्रण काढलं ना त्याच बाउलमध्ये हे दुसऱ्या स्टेपचं मिश्रणसुद्धा आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तिसरी स्टेप. आता तिसऱ्या स्टेपमध्ये पुन्हा मिक्सरचं भांडं मिक्सरला लावायचं. राहिलेले जे उर्वरित काबुले चणे आहेत भिजवलेले ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता ह्याच्यामध्ये घालायचे ते म्हणजे 1.5 टेबलस्पून अद्रकची पेस्ट ह्याच्यामध्ये घालायची. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि हे तिसऱ्या स्टेपचं हमसवड्यांचं मिश्रण चांगलं अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायची. पहा आता हे मिश्रण आपल्याला ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे 2 स्टेपचे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे हमसवड्यांचं त्याच्यामध्ये हे तिसऱ्या स्टेपचं हमसवड्यांचं मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. तर पहा आपण आता हे तीनही स्टेपचे हमसवड्यांचं मिश्रण एकाच बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं हमसवड्यांचं मिश्रण ह्याच्यामध्ये हिरवीगार मस्त अशी ही कोथिंबीर चिरून घालायची आहे. तर पहा इथे आपण पाऊणच्याही कमी अशी ही हिरवीगार कोथिंबीर छान अशी या हमसवड्यांच्या मिश्रणामध्ये ॲड केलेली आहे. आता हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण हमसचं मिश्रण योग्य प्रमाणबद्ध असं बनवलेलं आहे, एकजीव करून घेतलं. आता इथे एक परात घ्यायची, या परातीमध्ये ना एक कप किंवा ग्लास ठेवायचा आणि या ग्लासामध्ये पायपिंग बॅग ठेवायची आहे आणि ह्या पायपिंग बॅगमध्ये हे सर्व हमसवड्यांचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. ही पायपिंग बॅग जर तुमच्याकडं नसेल तर एखादी दुधाची पिशवी जर तुमच्याकडे असेल ना तर ती दुधाची पिशवी जरी तुम्ही घेतली आणि त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही जर हे हमसवड्यांचं मिश्रण भरलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर पहा आपण इथे हमसवड्यांचं मिश्रण ह्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे सर्व. आता ह्या पायपिंग बॅगला लास्टला असं हे वडे पाडण्यासाठी छोटंसं असं कात्रीने बीळ पाडून घ्यायचं आहे. ह्याला म्हणजे असं तुम्ही दोऱ्याने वगैरे नाही बांधलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर पहा आपण इथे ह्या पायपिंग बॅगला सीझरनी कात्रीने असं टोप कट करून घेतलेलं आहे, छान असं बीळ पाडून घेतलेलं आहे. आता आपण हे पायपिंग बॅगच्या साहाय्याने छान असे हे हमसवडे अशा पद्धतीने बनवून घेत आहोत. हे हमसवडे आपण इथे परातीमध्ये घालून घेत आहोत. तुमच्याकडे जर प्लास्टिकचा कागद असेल तर प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा तुम्ही हे हमसवडे तुम्ही घालून घेऊ शकता. तर संपूर्ण अशी परातभर आणि संपूर्ण ट्रेभर आपण हे हमसवडे तयार करून घेतलेले आहेत आणि खडखडीत हे 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने 2 ते 3 दिवस आपण हे खडखडीत उन्हामध्ये हमसवडे वाळवून घेतलेले आहेत. आता ह्याचं योग्य ते प्रमाण सांगते. तर पहा, आपण हे हमसवडे बनवण्यासाठी अर्धा किलो काबुले चणे घेतले भिजवलेले, तसेच यामध्ये 25 ग्रॅम पांढरे तीळ घातले, 2 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून हळद, 1.5 टेबलस्पून सॉल्ट घातलं म्हणजे मीठ घातलं, तसेच अर्धा टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये हिंग घातलं, नंतर दीड टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये अद्रकची पेस्ट घातली, एक सोललेला लसूण कांडी घातली आणि 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व योग्य प्रमाण आहे अर्धा किलो काबुले चण्यांपासून हे हमसवडे बनवण्यासाठी. जर तुम्हाला हे जास्त प्रमाणात बनवायचे असेल म्हणजे 1 ते 1.5 किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर तसं मला कमेंट करून कळवा, मी त्या योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीसोबत त्या पद्धतीने तुम्हाला ती रेसिपी शेअर करेल. तर आता आपण इथे फक्त अर्धा किलो काबुले चण्यांपासून हे मस्त असे हे हमसवडे बनवलेले आहेत. हे हमसवडे तुम्ही तळून खाऊ शकता. नुसते तळून जरी तुम्ही ताटामध्ये वाढले ना साईडला तरी खूप उत्कृष्ट लागतात. तसंच ह्याची भाजीसुद्धा खूप अप्रतिम लागते. भाजी मी तुमच्यासोबत नंतर ह्याची शेअर करेल, पण हे हमसवडे तळूनच खूप उत्कृष्ट लागतात. पहा, म्हणजे आपण सांडगे कसे तळून खातो तसेच हे हमसवडे आहेत ना, हे आपण तळून खाऊ शकतो. खूपच चवीला उत्कृष्ट आणि चविष्ट लागतात. विदेशात ना हमस बनवताना त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल घालतात. आपण इथे ऑलिव्ह ऑइल वगळलेलं आहे कारण आपल्याला हे वर्षभर टिकवायचे आहेत आणि आपण जेव्हा उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवतो तेव्हा ऑइल अजिबात वापरत नाही, म्हणून इथे आपण ऑइल वगळलेले आहेत आणि ऑइल वगळून हे आपण मस्त असे हे हमसवडे बनवलेले आहेत. विदेशात हमस जेव्हा बनवतात तेव्हा त्याच्यासोबत आहे ना ब्रेड सर्व केला जातो, पण हे हमसवडे आपण जर इथे बनवलेले आहेत उन्हाळी वाळवणाचे, हे तुम्ही ह्याची जर भाजी केली ना तर नानसोबत, चपातीसोबत हे तुम्ही सर्व करू शकता किंवा नुसते जर तळून तुम्ही साईड डिश म्हणून जरी हे सर्व केले तरी चालू शकेल. ह्या हमस वड्यांची भाजी कशा पद्धतीने बनवली जाते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तसं मला कमेंट करून नक्की कळवा. मी नक्की तुमच्यासोबत हे हमस वड्यांची भाजी कशा पद्धतीने बनवली जाते हे शेअर करेल.
आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही international cuisine recipe Indian cuisine रेसिपीमध्ये नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा इंटरनॅशनल क्यूजीन रेसिपी जी इंडियन क्यूजीन रेसिपीमध्ये कन्वर्ट केलेली आहे, उन्हाळीवाळवणाचापदार्थ हमसवडे, हे तुम्हाला कसे वाटले ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध असे नवनवीन रेसिपी शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.